मंत्री dhananjay munde यांच्यावर होणाऱ्या आरोपांची धार दिवसेंदिवस वाढत चालली आहे. एकीकडे अंजली दमानिया यांच्या आरोपांनी खळबळ उडाली आहे, तर दुसरीकडे आता घोटाळ्याच्या आड येत असल्याने धनंजय मुंडेंनी सचिव आणि आयुक्तांच्या बदल्या केल्याचा गंभीर आरोप झाला आहे. धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना सुमारे पावणे तीनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. धनंजय मुंडे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत, पण आता मुंडे हे कृषीमंत्री असतानाच्या काळात एक धक्कादायक बाब घडली होती असा आरोप विरोधी पक्षाचे नेते Vijay Wadettiwar यांनी केला आहे.
ते शंभर टक्के खरं आहे. त्यावेळेस विरोधी पक्षनेता असताना त्या बदलीच्या संदर्भात आणि झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भात मी पण हाऊसमध्ये आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून हा घोटाळा मी मांडला होता. परंतु सरकार ढिम्मा आहे, त्यावेळेस काही चौकशी केली नाही. एक मंत्री स्वतःच्या मर्जीनं काम होत नाही म्हणून, भ्रष्टाचार करता येत नाही म्हणून चार चार सचिवांच्या बदल्या करतो, दोन आयुक्तांच्या बदल्या करतो. हे सगळं जे आहे, मग त्यावेळेस मला वाटतं की त्यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्यासाठी किंवा त्याला मदत करण्यासाठी या सचिवांच्या बदल्या केल्या गेल्या का? बदल्यांचा अधिकार मंत्र्यांना थोडी असतो, त्यावेळच्या सीएम कडे होता. आणि एवढा प्रेशरमध्ये धनंजयच्या येऊन सरकार चालत होतं का? इतका त्यांचा दबाव होता का? आणि भ्रष्टाचाराची मोकळीक दिली होती का? जा तू जेवढं खायचं तेवढं खा, तू म्हणशील ते करू, अशी काही पद्धत होती. मग आता हा विषय जो आहे ना, भ्रष्टाचारामध्ये dhananjay munde यांचा सहभाग आहे, त्याला मंत्री पदावरून लवकरात लवकर काढलं तरच सरकारची इज्जत इब्रत राहील, नाहीतर आहे तेही घालून बसतील. आणि हे सरकार भ्रष्टाचार्यांचं सरकार आहे, फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवारांचं सरकार, असा मेसेज जाईल. यांना थोडं तरी कळायला पाहिजे की एकावर किती किती प्रकारचे आरोप झालेत. पहिल्यांदा जे आरोप झाले त्यावेळेस इतके घाणेरडे आरोप झालेत, त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे आरोप झालेत, मी काय त्यावर बोलणार नाही. नंतर हे भ्रष्टाचाराचे आरोप, मग त्यांचे सहकारी खुनामध्ये सापडतात आणि तो मंत्री तरी त्या पदावर कायम राहतो. म्हणजे सरकारला मला वाटतं की अं, सरकार हे बेशरमाचं झाड झालं आहे असं म्हणायला हरकत नाही.
सर, दोन आयुक्त दोन आयुक्त जे हे आपण उल्लेख केला, एका आयुक्ताने तर पत्र लिहून सावध केला होता की हे ऑडिटमध्ये अडकेल, नंतर आक्षेप घेतले जातील, तरी त्यांची बदली करण्यात आली.
ते आता गेडाम नावाचे अधिकारी होते, प्रवीण गेडाम.
प्रवीण गेडाम.
तर आम्ही मांडली होती बाजू, आम्ही लिहिलं होतं पत्र, काहीच कारवाई झाली नाही. म्हणजे किती खाल्लं तरी काही कारवाई करायची नाही असं सरकारचं धोरण असेल त्यावेळचे शिंदे सरकारचं आणि आत्ताच्या फडणवीस सरकारचं, तर मग आता त्याला काही इलाजच नाही.
बिनधास्त खा, बिनधास्त राहा, महाराष्ट्र लुटून खा, अशी काही पद्धत आता महाराष्ट्रात आणली असेल तर लखलाभ आहे.
धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना हा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही आता विरोधकांनी लक्ष्य केलंय. त्यामुळे या आरोपावर धनंजय मुंडे, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.